नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला गावरान कुक्कुटपालनात कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर गावरान कुक्कुटपालनात इथून पुढे आपल्याला 100% करावा लागणार ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला गावरान कुक्कुटपालनात कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आपल्याला इथून पुढे गावरान कुक्कुटपालनात 100% ब्रोटॉनचा वापर करावाच लागणार. मग गावरान कुक्कुटपालनात ब्रोटॉनचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा आणि ब्रोटॉनचा वापर केल्यानं नक्की आपल्या गावरान कुक्कुटपालनात आपल्याला फायदा कशा पद्धतीनं होणार, या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि इथून पुढे आपल्या सर्वांना आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानला असेल तर या ठिकाणी जरूर या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की जर गावरान कुक्कुटपालनात आपल्याला इथून पुढे कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर गावरान कुक्कुटपालनात इथून पुढे आपल्याला ब्रोटॉनचा वापर 100% करावाच लागणार. मग गावरान कुक्कुटपालनात ब्रोटॉनचा वापर करणं का बंधनकारक आहे आणि गावरान कुक्कुटपालनात मग या ब्रोटॉन लिव्हर टॉनिकचा वापर आपल्याला का करावा लागेल, किती करावा लागेल, कधी करावा लागेल, कसा करावा लागेल आणि ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर केल्याने आपल्या गावरान कोंबड्यांना काय काय फायदे होणार, या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर आता तुम्हाला या ठिकाणी देतो. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा एवढीच आपणास विनंती. मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करून व्हिडिओचं उत्तर या ठिकाणी जे आहे तुमच्यासमोर प्रस्तुत करतो. पण लक्षात घ्या मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमचं नशीब बदलणार आहे. कारण व्हिडिओच्या सुरुवातीला एक खुश खबर आहे मित्रांनो की आता आजवर आपल्याला सांगणार कुणी नव्हतं बरं काय, शिकवणार पण कुणी नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhani अंतर्गत मी आणि माझी टीम उत्पादनापासून विक्रीपर्यंत सांगणार, तुम्हाला शिकवणार, तुम्हाला मार्गदर्शन करणार. आणि यामुळे मित्रांनो आता इथून पुढे आमच्या मार्गदर्शनासह आपण आरामशीर पद्धतीनं लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. कारण Risingstar parbhani अंतर्गत घेऊन आलो आहोत आम्ही मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना. होय मित्रांनो, ही जी संकल्पना, या संकल्पनेअंतर्गत मित्रांनो आम्ही तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन करणार की ज्यामुळे जगातील कोणती शक्ती आपल्याला या व्यवसायातून भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आमची मार्गदर्शनाची पद्धत कशी लक्षात घ्या मित्रांनो. दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग असते, ज्याच्यामध्ये मित्रांनो पहिल्यांदा लेक्चर असते, त्यानंतर वेदर बुलेटिन की पुढच्या 8 दिवसात या ठिकाणी वातावरण कसं राहणार आणि या वातावरणाचा कोंबड्यांवरती परिणाम कसा होणार, पिल्लांवरती परिणाम कसा होणार आणि या परिणामामुळे आपल्याला कोंबड्याचा आणि पिल्लांचा बचाव कसा करायचा याबद्दल माहिती. सरते शेवटी सेगमेंट नंबर 3 मध्ये प्रश्न आणि उत्तर असतात मित्रांनो. याचा अर्थ लक्षात घ्या की तुम्हाला या ठिकाणी बित्तम बातमी मिळणार दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता. मग प्रश्न पडतो, सर रविवारी 7 वाजता तुम्ही मार्गदर्शन कराल पण आम्हाला समस्या सोमवारी मंगळवारी तर आम्ही काय करायचं? तर लक्षात घ्या मित्रांनो, याची पण सोय करून ठेवली की तुम्ही इतर दिवशी आलेल्या समस्यांचं निदान आमच्या लखन सरांकडून घेऊ शकतात. लखन सरांना कॉल करू शकतात आपण दर दिवशी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान. आणि हा वेळ आहे मित्रांनो की यावेळी तुम्ही तुमच्या समस्येचं सोल्युशन प्राप्त करू शकतात. आणि मला सांगा मित्रांनो, दर दिवशी तुमच्यासोबत एक असा संपर्क क्रमांक आहे की ज्याच्यातून तुमच्या अडचणीचं सोल्युशन निघतं. याच्यापेक्षा काय पाहिजे मित्रांनो आपल्याला? दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आम्ही मार्गदर्शन कसं करतो तर बघा मित्रांनो, आमच्या पद्धती तर गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त खर्च होतो खाद्यावरती. खाद्याचा हा खर्च कमी करण्यासाठी मित्रांनो 80% खाद्य खर्च कमी व्हावा म्हणून आम्ही सगळी तुम्हाला नवनवीन संकल्पना या ठिकाणी देत असतो.
त्याचबरोबर मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की गावरान कोंबड्यासाठी पिल्लांसाठी आदर्श शेड कसा तयार करायचा, शेड कमी भांडवलात कमी जागेत कसा तयार करता येईल, त्याचबरोबर शेड कोणत्या दिशेला असायला पाहिजे, ज्या शेडमुळे 12 महिने आपल्या कोंबड्यांचं संरक्षण व्हावं शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यापासून आणि वातावरणाच्या असणाऱ्या बदलापासून. त्याचबरोबर मित्रांनो कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्लं कसं बसतील यासाठी आदर्श शेड कसा असावा याबद्दल मार्गदर्शन केलं जाते. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्लं जे काय आहेत मित्रांनो यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून देखील मित्रांनो आपल्या कोंबड्यांवरती पिल्लांवरती आजार आला तर तात्काळ तो आजार ओळखून त्या ठिकाणी कोणतं सोल्युशन करायचं याबद्दल मार्गदर्शन. शेवटी मित्रांनो हॅचरीचा वापर म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि जे काही पिल्ले आपल्याकडे तयार होतील मित्रांनो त्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन हे सगळं जे आहे मित्रांनो तर हे सगळं कसं करायचं आम्ही समजावून सांगतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांच्या विक्रीसाठी हे आमच्याकडून जेवढं होईल तेवढं तुम्हाला सहकार्य केलं जाते. तर मित्रांनो अशा पद्धतीने उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला अनमोल मार्गदर्शन मिळालं, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आता आपल्याला कोणी वंचित करू शकणार नाही. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सर आम्हाला सामील व्हायचे, कसं व्हायचं सांगा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला लखन सरांना कॉल करायचा. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यानंतर त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर काय करतील, तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस हा क्रमांक मिळाला की यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. मित्रांनो आपला स्क्रीनशॉट आला की तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि त्यानंतर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग खरंच आपल्याला जर काही गावरान कुक्कुटपालन करायचं आणि यातून कुठेतरी लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा तर मित्रांनो गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांना, नंबर 8421826262. तर बघा मित्रांनो आता महत्त्वाचा मुद्दा काय की गावरान कुक्कुटपालनात जर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा तर ब्रोटॉनचा वापर करावाच लागणार. ब्रोटॉन काय मित्रांनो, याचा वापर का, कधी, किती, कसा करावा हे तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो जर गावरान कुक्कुटपालनाचा विचार केला तर एक म्हण प्रसिद्ध आहे की गावरान कोंबडी जर त्या ठिकाणी आपण व्यवस्थितपणे सांभाळली म्हणजे गावरान कोंबडी जर लाभली तर ती त्या ठिकाणी आपल्याला एक सोन्याचा अंड देऊ शकते. म्हणजे काय की सोन्याचा अंड देणारी कोंबडी म्हणजे गावरान कोंबडी. याचा अर्थ तुम्हाला सांगतो की गावरान कोंबडी स्वतःच्या पूर्ण जीवन कालावधीमध्ये एक सोन्याचं वजन जेवढं अंड्याचं तेवढं मित्रांनो आपलं उत्पादन देते, हे समजावून सांगतो. गावरान कोंबडीचा विचार केला तर गावरान कोंबडी आपल्या जीवन कालावधीपर्यंत एक सोन्याचा अंड म्हणजे जवळपास 40 ग्रामच्या आसपास मित्रांनो उत्पादन काढून देते. म्हणजे जर आजचा आपण विचार करायला गेलं तर या ठिकाणी सोन्याचा भाव 70,000 पकडला, ते 70 ते 75,000 तर 40 ग्राम गुणिले 75,000 म्हणजे जवळपास मित्रांनो 3 लाख रुपयांचा निव्वळ नफा एक गावरान कोंबडी देऊ शकते. पण कधी? जेव्हा ती गावरान कोंबडी त्या ठिकाणी तंदुरुस्त राहील. आणि यामुळेच मित्रांनो हा व्हिडिओ महत्त्वाचा, लक्षात घ्या. सर सलामत तो पगडी 50 आणि फार्म सलामत या ठिकाणी आपल्याला करायचे असतील तर मुर्गी आपल्याला या ठिकाणी सलामत ठेवावं लागेल. सर सलामत तो पगडी 50 आणि मुर्गी सलामत तो फार्म 50, म्हणजे आपली कोंबडी जगणं वाचणं हे आपल्या कमावण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून लक्षात घ्या, आपल्या गावरान कोंबडीला जगवायचं वाचवायचं असेल तर गावरान कोंबडीचं आरोग्य अत्यंत महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या मित्रांनो. आता या ठिकाणी आपण एक गोष्ट समजून घ्या की कोणत्याही गाडीचं सर्वात महत्त्वाचा पार्ट कोणता असतो, त्याचं इंजिन असते, बरोबर आहे. इंजिनमध्ये बिघाड झाल्यानंतर ती गाडी चालू शकत नाही. त्याच पद्धतीनं आपल्या गावरान कोंबडीचं इंजिन म्हणजे तिचं लिव्हर असते. लिव्हरमध्ये जर प्रॉब्लेम आला तर आपली गावरान कोंबडी एक्सपायर होते. गाडी तरी चला जाऊ द्या, समजा इंजिन खराब झालं तर आपण काय करू शकतो, इंजिन दुरुस्त करून गाडी चालवू शकतो. परंतु एकदा आपल्या गावरान कोंबडीचं लिव्हर खराब झालं तर मित्रांनो ही गावरान कोंबडी एक्सपायर झाल्यानंतर पुन्हा तिला जिवंत करता येऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या गावरान कोंबडीचं इंजिन म्हणजे लिव्हरवरती जास्त कॉन्सन्ट्रेशन करावं लागेल. लक्षात घ्या मित्रांनो, मुक्त संचार पद्धतीमध्ये जेव्हा आपण गावरान कोंबड्या बाहेर सोडत असतो त्यावेळेस ह्या ज्या आपल्या गावरान कोंबड्या आहेत ते बाहेर काय खातात याच्यावरती आपलं कसल्याही प्रकारचं नियंत्रण नसते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतो की आपल्या गावरान कोंबडीची कधी संडास पातळ होते, कधी संडास पांढरी होते, हिरवी होते, कधी संडासमध्ये खाद्य बाहेर येताना दिसते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावरान कोंबडीनं जे काही खाल्ले ते सगळं त्याला पचायचं असेल तर यासाठी आपल्याला ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर करावा लागतो. असं मानलं जाते की आपण जर 15 दिवसातून कमीत कमी 2 दिवस गावरान कोंबडीसाठी 1 लिटर पाण्यामध्ये 2.5 ते 3 ml ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक दिलं तर 100% आपल्या गावरान कोंबडीचं लिव्हर मजबूत राहते. आणि ज्या गावरान कोंबडीचं लिव्हर मजबूत राहते 99% त्या गावरान कोंबडीवर आजार जास्त प्रमाणात येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो मला सांगा, आपल्याला गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर मग आपल्या गावरान कोंबडीचा जीव अत्यंत महत्त्वाचा आहे. मग आपल्या गावरान कोंबडीचा जीव वाचवायचा असेल तर आपल्या गावरान कोंबडीचं लिव्हर मजबूत असणं गरजेचं आहे. गावरान कोंबडीचं लिव्हर मजबूत ठेवायचं असेल तर गावरान कोंबडीला ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचाच वापर करावा लागेल. आणि ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर जर आपण 1 लिटरमध्ये 3 ml केला तर गावरान कोंबडीचं लिव्हर हे सुरक्षित होणार. फक्त 15 दिवसातून 2 दिवस न विसरता कंटिन्युअस आपण आपल्या गावरान कोंबडीला 1 लिटर पाण्यातून 3 ml ब्रोटॉन जर दिलं तर मित्रांनो आपल्या गावरान कोंबडीचं इंजिन म्हणजे लिव्हर मजबूत राहते. लिव्हर मजबूत राहिलं तर गावरान कोंबडीला काही होत नाही मित्रांनो. आणि आपली गावरान कोंबडी जर 3 वर्ष 4 वर्ष जगली वाचली तर ती तुम्हाला 3 लाख रुपये एकटी कोंबडी कमावून दिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.
पण गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपली गावरान कोंबडी जगली पाहिजे, वाचली पाहिजे आणि आपली गावरान कोंबडी जगण्या वाचण्यासाठी ब्रोटॉनचा वापर करावा लागेल. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगितलं की गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर गावरान कुक्कुटपालनात इथून पुढे ब्रोटॉनचा वापर 100% करावाच लागेल. मग ब्रोटॉनचा वापर का करावा हे समजलं. ब्रोटॉनचा वापर कधी करावा? तर तुम्ही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा 12ही महिने ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर करू शकतात. ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर मग किती करावा? तर लक्षात घ्या मित्रांनो, जर आपल्या अंडे देणाऱ्या कोंबड्या असतील व बाग देणारा कोंबडा असेल तर 1 लिटर पाण्यामध्ये मित्रांनो 3 ml ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक घ्यावं. जर 1 ते 4 महिन्यापर्यंतची पिल्लं असतील तर मित्रांनो 1 लिटरमध्ये 2 ml पर्यंत ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक घ्यावं. आणि 1 ते 30 दिवसाच्या दरम्यानची पिल्लं असतील तर यांना जर ब्रोटॉन द्यायचा असेल तर 1 लिटरला 1 ml घ्यावं. या पद्धतीनं जर ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर केला तर तुम्हाला 100% सांगतो आपल्या ज्या काही कोंबड्या आहेत मित्रांनो त्या सर्व सक्षम राहणार, मजबूत राहणार. आणि कोंबडीचं लिव्हर खराब झालं नाही तर मी सांगतो तुम्हाला की कोंबडीवर आजार नाही येणार आणि गावरान कोंबडीवर आजार आला नाही तर जगातील कोणती शक्ती आपल्या या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावल्याशिवाय या ठिकाणी वंचित करणार नाही. म्हणून जर गावरान कुक्कुटपालनात कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर इथून पुढे 100% करा आता ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर. मित्रांनो ही होती सगळ्यात महत्त्वाची माहिती की ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा. तर या पद्धतीने जर ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा आपण वापर केला तर आपली गावरान कोंबडी जगणार, वाचणार, जास्त काळ ती टिकणार, आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता तिची वाढणार. आणि हीच तर आहे महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, कारण गावरान कोंबडी या ठिकाणी जगली वाचली तर आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर इथून पुढे 100% करा ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर. तर मित्रांनो हीच माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये नेहमी देत असतो आणि हीच माहिती घेऊन माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर मित्रांनो आपण देखील या ठिकाणी आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकता. आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा लखन सरांशी. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यावर सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं. मग लखन सर तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर 8421826262 जो आहे लखन सरांचा, याच्यावरती तुम्हाला काय करतील, तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवल्यानंतर लखन सर आपल्याला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील आणि त्याच्यावरती तुम्ही 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवत. बस एवढं केलं तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घेतल्या जाईल. आणि एकदा तुमचं रजिस्ट्रेशन झालं तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा आमच्या मार्गदर्शनासह तुम्हाला प्राप्त करण्यापासून कुणी वंचित करू शकणार नाही. जर करायचं असेल आपल्या गावरान कुक्कुटपालन यातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी 8421826262 वर.
मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्यात आपण बघितलं की गावरान कुक्कुटपालनात ब्रोटॉनचा वापर करणं का महत्त्वाचं आहे आणि जो गावरान कुक्कुटपालक बांधव इथून पुढे ब्रोटॉनचा वापर नियमितपणे करेल त्यालाच इथून पुढे गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा मिळू शकते हे समजावून सांगितलं. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. गावरान कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या अडचणी असतील तर विचारत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. त्याचबरोबर मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्याला सामील व्हायचं असेल तर आपण मोफत सामील होऊ शकतात. यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढं पाठवलं की तुमचं तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये रजिस्ट्रेशन होईल, ज्यानंतर मित्रांनो तुम्हाला मार्केटिंग चिंता सतावणार नाही. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता. मला वाटतं व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधव व कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. आणि राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांना, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूने दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.